चाळीस वर्षापूर्वी लग्न करून आली तेव्हा जसा वॉर्ड होता तसाच आजही आहे. वॉर्डात कोणत्याच सुधारणा विकास कामं झालेली नाहीत. मागील पंधरा वर्षात रस्ते नाही, गट्टू नाही, नाल्या नाही, स्वच्छता नाही, पावसाळ्याच्या दिवसात कुणी येऊन बघा नाही, असं एकापाठोपाठ एक असंख्य प्रश्न करून गौराळा प्रभागातील संतप्त महिलांनी भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिल धानोरकर यांच्याशी शाब्दिक वाद घालत धू धू धुतले आणि आल्या पावली परत पाठवले. समाज माध्यमावर ही चित्रफीत चांगलीच सार्वत्रिक झाली आहे. दरम्यान दारूची दुकानं तुमची, दारू तुम्हीच विकता आणि तोंडाचा वास आला म्हणून सांगता असं म्हणून धानोरकर यांना जाब विचारला. भद्रावती नगरपालिकेत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली असताना विविध राजकीय पक्षांचे उमेदवार प्रभागात जाऊन मतदारांना आपलेसे करण्याचा प्रयत्न करत आहेत. शिवसेना, काँग्रेस, वंचित आघाडी व आता भाजप असा प्रवास असलेले भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिल धानोरकर यांनी येथील गौराळा प्रभागात मतदारांच्या भेटीसाठी गेले होते. यावेळी प्रभागातील महिलांनी अनिल धानोरकर यांना चांगलाच क्लास घेतला. गेल्या पंधरा वर्षात भद्रावती नगरपालिकेचं राजकारण करणारे माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर यांना महिला तथा तरुणांनी शाब्दिक वार करून धू धू धुतली. वार्डातील भौतिक समस्या, घरकुल योजना व दारू या विषयावर जनतेशी धानोरकर यांना जाब विचारला. या सर्व प्रश्नाची उत्तर देऊ न शकल्यानं धानोरकर यांना अक्षरशः पळ काढावा लागला. यावेळी महिलांनी धानोरकर यांना वॉर्डात येणार विकास निधी का थांबवला, घरकुलांची कामं का रखडली आहेत, मागील पंधरा वर्षात रस्ते नाही, गट्टू नाही, नाल्या नाही, याला विकास म्हणतात काय, असा उपरोधिक प्रश्न केला. नगराध्यक्ष विकास कामं होऊ देत नव्हते असा आरोप शिवसेना उबाठाच्या माजी नगरसेविका मीनल अत्राम यांनी केला. यावेळी एकत्र आलेल्या प्रभागातील महिलांनी धानोरकर यांना दारू दुकानांवरूनही खडे बोल सुनावले. दारूचे दुकान तुमचं आहे, दारू तुम्हीच विकता आणि त्यामुळं आमच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. आता वर तुम्हीच आम्हाला तोंडाला दारूचा वास येत आहे म्हणून सांगता, हा काय प्रकार आहे? ब्युरो न्यूज सेवन मराठी मूल, चंद्रपूर.
आतापर्यंत पंधरा वर्ष झाले तरी एकही
पंधरा वर्ष नाही झाले, अं, कमसे कम म्हणलं तर मला तीस वर्ष झाले. एकतीस एकतीस वर्ष भरपूर वर्ष, एकतीस वर्ष झाले मला.
पण काहीच बदल नाही झाला ह्या वार्डातला. तुम्ही पाहून घ्या, सगळीकडे फिरून शकता तुम्ही ना, काय बदल झाला पाहिजे म्हणून.
कोणीच नाही आले.
अं?
एकच म्हणणं आहे माझं का जेणेकरून मी बचपनपासून आज एकतीस वर्ष मला
अं? आता तुमची आतापर्यंत उमेद ठेवली तुम्हापर्यंत, आजपर्यंत तुम्हाला आशा होती.
आजपर्यंत उमेद नाही. आज मला सांगा.
कसं होते, तुम्ही नगरसेवक निवडून
नाही नाही नाही, तसं
अरे नगरसेवक
देता, ऐकून घ्या.
नाही, तसं नाही.
देतो पण नगरसेवकाने काय टीका ठेवली सांगू का?
माझं म्हणणं एवढंच आहे.
आमचा फंड रोखून ठेवला, कोणा ठेवून ठेवला, अं, रोखून ठेवला ना कोण नाही माहित नाही आम्हाला.
ना फंड जाऊ द्या, मला मला काय करायचं नाही. मला मला एवढं सांगा.
पण असं आम्हाला ऐकायला येत आहे, असं ऐकायला येत आहे.
नाही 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 असं कोणी बोलले होते जे मिनल आत्राम ताई होते, त्यांनी सरळ ऐका ना, ऐका ना दादा.
भाऊ, गोंडमोल्यात आले तुम्ही, गोंडमोल्यातला विषय काढा बस.
मग हा फक्त आम्हाला
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आम्हाला काय नाही,
बाहेरचा
गावाचा नाही
कोणाच नगर.
नाही करायचं.
काढायचा नाही, आमच्या वार्डाचा काढायचा फक्त आम्हाला.
आता काय नाही मला मला एवढं सांगायचं आहे.
आम्हाला आमच्या वार्डातलाच करायचा आहे फक्त विकास.
बरोबर
मग हा
आमच्या वार्डाचं पाहायचं आहे, आमच्या वार्डाचा विकास करायचा.
बरोबर आहे.
मग आज आमच्याला घरकुलं नाही भेटत आहे, को- कोणाच्या
तर आमच्या वार्डाचा
तुम्हाला तुम्हाला
घर पडले आहे तुम्हीच पाहा तुम्ही.
विकास नाही
सांगा
मग
भाऊ.
सर, दोन हजार
आज आमचा वार्ड कामाच्या वार्डाला हे नाही, नकाशा नाही,
आम्ही वोटिंग करतो ना, आम्ही वोटिंग करतो ना भाऊ.
ऐकून घ्या, दोन हजार मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
हा?
स्वराज नगर वगैरे आम्हाला काही म- करायचं
दोन हजार अकराच्या
मतलब नाही.
नाही, मतलब नाही त्याचा.
अगोदरचे
हा
आमचा गोंडमोला आहे, आमचा गोंडमोलाचा विकास झाला पाहिजे. इथं गट्टू वगैरे लागले का?
एक एक मिनिट,
रोड बनला का?
दादा, मी का म्हटलं दादा,
काहीच नाही.
थांब ना रे, दाखवतो.
दादा
इथं नाही का फक्त निवडणूक
एक
हा
आले का लोक इथं इथं
हा,
मग
पावसात या, फक्त
भाई, एक एक
पैसे सगळे
पावसात
पावसाच्या पावसात कशी
जण देते,
पावसात पावसात
दशा राहायची आमची?
येत नाही, गार्डन
मग
आपण नगर
असते.
पावसात या तुम्ही कशी दशा राहायची लेकराची आमची तर.
हा एक मिनिट
मग
मग
थांब.
मी का म्हणलं दादा,
येतो रे भाऊ,
हे बोल, हे मग बोल. सरकारनं निर्णय ऐकून घ्या, सरकारनं निर्णय घेतला.
सांगा तर.
आज थांब ना, ऐक ना पहिले.
दादा
सरकारनं निर्णय ऐक,
हा,
नियमित करण्यात येणार असून उर्वरित अतिक्रमण बाजार मूल्यानुसार दंड आकारून नियमित करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली.
ऐक. थांब तू दोन मिनिट थांब, ऐकून घे, थांब.
राज्यातील सुमारे तीस लाख अतिक्रमणांना याचा लाभ होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तीस लाख घरांचं उद्दिष्ट.
हो, ते सगळं मान्य आहे.
झाला दोन महिन्या अगोदर
हो हो,
हे मला मान्य आहे.
थांब ना, ते एक जण बोला ना कोणी.
ठीक आहे, मला पण मान्य आहे.
थांब ना, इकडे इकडे ऐक.
थांबा ना, आता बोलू का?
माझं पहिले ऐकून घे. दोन हजार अकराच्या अगोदर जेवढेही अतिक्रमणधारक किंवा जेवढ्या ज्यांच्या कब्जा आहे त्या सर्व लोकांना घरकुलाचे म्हणजे पट्टे मिळणार आहे, त्यांच्या हक्काची जागा होणार आहे, असा निर्णय शासनाने घेतला, मी नाही घेतला. नगरपालिका आम्ही तुम्हाला पट्टे देण्याचे प्रयत्न केले परंतु नाही झालं. यावेळेस स्वतः महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलाय की तुम्हा लोकांना पट्टे द्यायचे दोन हजार अकराच्या अगोदरच्या. त्याच्यामुळे मी नगराध्यक्ष हो न कोणी हो, पण तुम्हा लोकांना पट्टे मिळेल, तुम्हा लोकांना घरकुलाचा लाभ मिळेल आणि तुमची जागा हे तुमच्या नावानं होणार. तुम्ही लोन घेऊ शकता, मोठं घर बांधू शकता, ऐकून घे, आणि नगरपालिकेतून घरकुलाचा लाभ सुद्धा घेऊ शकता.
म्हणजे आमच्या म्हणजे आमची आखीव पत्रिका पत्रिका
हो, तेच आम्हाला म्हणायचं आहे,
नाही तेच
नाही नाही, तुमच्या नावानं
आखीव हो,
तेच म्हणणं आहे. हा,
होणार, तुमच्या नाव
आखीव पत्रिका आणि नकाशा बनणार आमचे
तेच म्हणणं. हा
हंड्रेड टक्के, हंड्रेड टक्के,
हंड्रेड टक्के.
नाही, हंड्रेड टक्के ते तुमचं
हंड्रेड टक्के,
त्याच्यावर होम लोन भेटणार,
म्हणणे आहे, असं नाही.
हा
होम लोन भेटणार ना?
हो हो हो
ओके ना?
हंड्रेड टक्के, हा हंड्रेड
दादा शंभर टक्के.
हा, बस एवढंच पाहिजे होतं,
टक्के, हंड्रेड टक्के, हंड्रेड टक्के.
नाही, असं नाही, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, असं
एवढंच एवढंच पाहिजे होतं.
बर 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 ठीक आहे, त्याला बोलू दे काय.
नाही मला हे नाही म्हणलं हंड्रेड टक्के तुम्ही म्हणू शकता. हा?
हा
माझं म्हणणं एवढंच आहे का जेणेकरून तुम्ही म्हटलं आहे हंड्रेड टक्के होणार आहे, पण हे जेणेकरून आजपर्यंत आज
हो हो, आजपर्यंत नसन झालं, पण आता शासनाने निर्णय घेतलाय.
आता शासनाने घेतले आहे
जे ऐकून घे, अरे
घेतलाय घेतलाय.
दादा का मामा
महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलाय. तुला आता त्याच्यातलं समजत नसेल ते गोष्ट वेगळी.
हो, म्हणून
नाही नाही,
हा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलाय, त्याच्यामुळे
म्हणतो आमचा जसा तसाच आहे वा- वार्ड.
एवढं ते समजलंय.
अ, याले काय सुधारणा केलीच नाही आतापर्यंत, ना मेंबरीनं केली, ना नगर नगरसेवकानं केली, ना नगर अध्यक्षानं
ऐकून घ्या त्याच्यापर्यंत.
ऐकून घ्या,
केली, काही कोणच नाही केली आमची प्रगती.
ऐकून घ्या.
आमच्या वार्डाची प्रगती केलीच नाही.
आधी निवडणूक आले का सगळे तेच आश्वासन देते, तेच
मग सगळे तेच करते, मग
नाही नाही, निवडणुकीचं
आश्वासन
मग सगळे जण होऊन जाते,
आमचं
हा
आम्ही करतो आम्ही करतो आम्ही
आश्वासन देणं काम नाही, आम्ही कामं केले आहे.
नाही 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 सर, पाच वर्ष झाले कोणाचे
करतो.
हेच नाही करत. अरे बोल पण कसा नाही, लोकांना ऐकून गेलं पाहिजे ना. मग बोल ना, मग हरू कसं बोलणार आहे? मग लोकांना त्यांचं ऐकायला गेलं पाहिजे का नाही?
त्याचा अधिकार आहे बोलणं, तुम्ही बोला.
मग बरोबर आहे.
हे एका माणसाला एका विचारायला भेटते, दुबारा नाही विचारायला भेटत, माहित आहे का?
बरोबर आहे, बरोबर.
नगरसेवक कुठे गेले? नगरसेवकांना काम सुचवायचं काम.
अरे पण तुम्ही सर नगराध्यक्ष
अरे पण माझ्याकडे काम जो नगरसेवक सुचवाल ते काम मी करेल ना.
त्या नगरसेवकाकडे गेले, ते म्हणते तुमचे नगरसेवक कुठे आहे?
तुम्ही काम रोखलं म्हणते.
तुम्ही म्हणता तुमच्याकडे कुठे आहे?
मीनाताई अत्रांनी काय बोलले होते? आम्हाला अनिल दानवेकरांनी काम करू दिलं नाही.
नगरसेवकी काय म्हणते? नगर अध्यक्षाने आम्हाला हेच नाही दिलं म्हणते.
एक- एक- एक ठीक आहे. आता कसं आहे, जेव्हा आता मी नगराध्यक्ष होतो, ते नगरसेविका होती, मी कसा काम रोखू शकतो? बरं, मी जर काम ऐकून घ्या, मी काम रोखलं, तू पुन्हा उभी आहे, मग तू काम पुन्हा कोणी रोखलं तर तुझ्यात एवढा दम नाही का तुझं काम तू करू शकत नाही तर मग तू उभी काय मग हे तर
दम आहे का नाही तर दम आहे का नाही
प्रोसिजर काय आहे का? आम्हाला काय माहिती का?
बाई, कसं राहते, सभागृहामध्ये नगरसेवक जे कामं सुचवतात, आपण नगरसेवक कायच्यासाठी निवडून देतो? तुमच्या वार्डातले प्रश्न जे काही काम अरे ऐकून ऐकून घ्या ना.
पण तुम्ही पाहू शकता ना आमच्या वार्डात. तुम्ही पाहू शकता आमच्या वार्डाची कंडिशन.
त्याने हे करायला पाहिजे. तुम्ही आमच्यापर्यंत यायला पाहिजे. नाही झालं आता मग नगर- नगरसेवकांना- नगरसेवक जर-
आम्ही कसं येणार आहोत? नगरसेवक असल्यावर आम्ही कसं येणार आहोत? नगरसेवकाला आम्ही सांगतो समीक्षा. समस्या सांगून आम्ही तिला तिच्यापर्यंत पोहोचवतो, तिनं तिचं काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा? मग आमचा जसा वार्ड आहे तसाच आहे, जुना जसा आहे ना, आम्ही आमचे चाळीस वर्ष आमचे लग्न झाले तरी जसा न तसाच आहे. मग
ते बरोबर आहे का जेणेकरून आपल्याला
तसंच तसाच आहे, काही सुधारणा नाही झाली वार्डाची. मग आतापर्यंत जर सुधारणा झाली, त्याच्या पुढे जर सुधारणा होईल का?
मला एवढं सांगा. मला एवढं सांगा, आता तुम्ही बोलले आहे का जेणेकरून आता निवडणूक आहे का जेणेकरून तुम्ही पाच वर्षानंतर आम्हाला तोंड दाखवताय, त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा एका वर्षानंतर
अरे तुम्ही नगरसेवक निवडून दिला ना तुमचे तुमचा नगरसेवक त्याचं काम मांडते नगरपालिकेत की माझ्या नगरसेवकाचं काम सुचव- काम सुचवणं हे नगरसेवकाचं काम आहे.
पण एवढं आहे का जेणेकरून आपल्या वार्डामध्ये तसं नाही, थांबा तुम्ही. नाही, मला एवढं सांगा.
नको बोलू, मला वास येते. मी सांग, माझ्या दारूचं दुकान आहे, पण जो बिना पेलेला आहे
बरोबर आहे ना सर? तुम्ही एवढे दुकानं काढले दारूचे.
हा, जो बिना पेलेला आहे तो बोला.
आज आमच्या घरापाशी दुकानं, आमचे पोरं बारा नवरे प्यायले जाते आमच्या घरापाशी.
आता थेट कोणी दोन नंबरची विकत तुम्ही- जसं तु- तुम्ही माझ्यासोबत
मग दोन नंबरचे आहे, मग हे काम तुमचं आहे ना. मग हे तुमचं काम आहे बंद करणं दारू. तुम्ही स्वतः दारूची दुकानं टाकत मध्ये?
मा काम आहे का पोलिसाचं काम आहे ते? मा पोलिसाचं काम आहे.
पोलिसाचं कसं आहे का? मग ब्लॅकमध्ये विकणारच आहे.
मा ते दोन नंबरची दारू
तुम्ही सांगू शकता ना, नगरसेवक आहे,
त्यांनी तर पिऊन नाही आहे. त्यांनी तर पिऊन नाही आहे. त्यांनी पिऊन नाही ना, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या ना तुम्ही.
दारू ना. आज दारू बिघडला वार्ड आमचा.
सर, यांनी पिऊन नाही आहे.
आज लहान लहान पोरं दारू पिते.
यांनी पिऊन नाही आहे ना, यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या ना.
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो रे, तो
लहान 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 पोरं
कधी वेळ घटना कशी घडेल ना, जसं मालेगावला झालं ना तसं या दारूमुळे या नशामुळे किती लोक येणार आहे.
बरोबर आहे.
कोणती घटना घडायला वेळ नाही ना. छोटे छोटे लेकरं शाळेत जाते.
आज संस्कार म्हणजे हे का हे करता सुंदर करण केल्याने होते का? गावाचा विकास, लेकराचा विकास करावा लागतो. मग गावाचा विकास केल्याने नाही होत. मग तुम्ही लेकरं असेच करता का? दररोजच्या भड्ड्यात जाते का तुमचे लेकरं?
याई दारू विकते तर दुसऱ्याला काय सांगणार आहे?
मग तुम्ही मग बरोबर आहे का? नाही नाही, दारू पिऊ पिऊ लोकांना सध्या नाश होता दारूचा.
जिल्हा परिषद शाळेजवळ.
ज्याला मदत केली त्याला मदत केली म्हणजे काय ती मदत केली तुम्ही? कधी मदत केली?
अहो, होते बीपी वाढेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.